जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपल्या राज्याचे मंत्री जसं की छगन भुजबळ यांची 10 वर्षाखाली प्रॉपर्टी ही 4 ते 5 हजार करोडची असेल. त्यांनी इतकी प्रॉपर्टी, इतर घर, बंगले, बिल्डिंग, प्लॉट असे.
छगन भुजबळ आणि त्यांच्या मुलांच्या नावावर कुठे कुठे आणि किती संपत्ती आहे ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
नाशिकमध्ये भुजबळांचा 5 कोटींचा बंगला तर 25 कोटींचा 3 एकरचा प्लॉट आहे. ठाण्यामध्ये पारसिक हिलमध्ये 5 कोटींचा प्लॉट तर सुखदा सोसायटीमध्ये 6 कोटींचा फ्लॅट. 60 कोटींचा भुजबळ पॅलेस, यामध्ये स्विमिंग पूल आणि क्लब हाऊसची सोय आहे. नाशिक आणि येवल्यामध्ये 10 कोटींचा बंगला, सोबतच ऑफिस सुद्धा आहे. मनमाडमध्ये 5 कोटींचं घर आणि बंगला, इंदोरमध्ये 5 कोटींचा वाईन प्लांट. चर्चगेटला मनेक महलमध्ये 5 कोटींचं ऑफिस समीर आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर आहे. नाशिकमध्ये राम बंगला समीरच्या नावावर आहे, याची किंमत 1.5 कोटी इतकी आहे. समीरची बहीण दुर्गा हिच्या नावावर गणेश नावाचा बंगला आहे. तर दादरला भुजबळांच्या पत्नीच्या नावावर 5 कोटींचा फ्लॅट आहे. नवी मुंबईत 5 कोटींचे ऑफिस आणि फ्लॅट सुद्धा आहेत. तर 28 कोटींचे दागिने, 3.75 कोटींच्या वेगवेगळ्या आलिशान गाड्या. इंडोनेशियात आणि नाशकात 255 कोटींची कंपनी आहे. फ्लॅट्स, ऑफिसेस यात पेंटिंग्ज आणि इतर वस्तू ज्याची किंमत 100 कोटींच्या घरात आहे. जुहूत भुजबळांच्या संबंधितांनी प्रॉपर्टी खरेदी केली, त्यांना 40 कोटी दिले. नाशकात 130 कोटींचा साखर कारखाना तर 155 कोटींचा वाईन यार्ड सुद्धा आहे. नाशकात आणखी एक 10 कोटींचं ऑफिस, दादरमध्ये 35 कोटींचं आणखी एक ऑफिस. खारघरमध्ये 600 कोटींची 25 एकर जमीन तर भावेश बिल्डर्सच्या नावे 50 कोटींची एक प्रॉपर्टी आहे. सांताक्रूझमध्ये जी बिल्डिंग आहे त्याची किंमत 100 कोटी इतकी आहे. बांद्रात 150 कोटींचा हफीज महल आहे. लोणावळ्यातली जमीन आणि हेलिपॅडची किंमत 75 कोटींच्या घरात आहे. तर नाशकात जी बिल्डिंग आहे त्याची किंमत